सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी नमस्कार. आणि तुम्ही सर्वांनी खूप मोठ्या आशेने एकनाथराव शिंदे यांना निवडून दिलेलं आहे. लाडक्या बहिणींना या ठिकाणी महाराष्ट्राचं सरकार बदललेलं आहे. महाराष्ट्राच्या सरकारला या ठिकाणी त्यांनी कलाटणी दिलेली आहे आणि आता एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री होतील असं तुम्हा सर्वांना वाटत होतं, परंतु या ठिकाणी भाजपने आता भाजपचा मुख्यमंत्री या ठिकाणी झालेला आहे. देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी मुख्यमंत्री झालेले आहेत. काही हरकत नाही, तसं असलं तरीसुद्धा त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे की जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना, ही योजना या ठिकाणी बंद होणार नाही असं त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. परंतु जे त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचे जे काही 1500 रुपये महिन्यांचे जे काही मिळतात, जो काही लाभ मिळतो त्यामध्ये 2100 रुपये तो लाभ मिळणार आहे असं त्यांचा जो काही एक घोषणापत्र होतं निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं. तर त्यावर ते बोलताना असं म्हटलं की एवढ्या लवकर हा विषय होणार नाही, 1500 रुपयावरून 2100 रुपये जे काही मिळणार आहे ते एवढ्या लवकर होणार नाही. तर <clears throat> त्यासाठी जो काही अर्थसंकल्प असतो त्या अर्थसंकल्पाची वाट बघावी लागणार आहे आणि अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्यानंतर त्या ठिकाणी तो 2100 रुपये महिना तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तोपर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच महिना मिळू शकते असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे त्या इंटरव्ह्यूमध्ये. तर सध्या 2100 रुपये तुम्हाला मिळतील हा विषय सध्या तुम्ही थोडा बाजूला ठेवा. अर्थसंकल्प आल्यानंतर त्यामध्ये तरतूद झाल्यानंतर ते पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात, परंतु आता 1500 रुपयेच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे जे 1500 रुपये थांबलेले आहेत मागच्या काही महिन्यांपासून, हे कधी मिळणार आहेत हा विषय आता महत्त्वाचा असणार आहे या ठिकाणी. तर यामध्ये सुद्धा त्यांनी एक मोठी अपडेट या ठिकाणी अशी दिलेली आहे की ज्या काही महिला आहेत जो काही लाभ घेत आहेत, तर त्या महिलांनी, काही महिलांनी असा लाभ घेतलेला आहे की ते त्या निकषामध्ये बसत नाहीत, तर असे निकष आम्ही तपासू आणि त्यानंतर हा लाभ देऊ असं त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे योजना बंद होणार आहे असं अजिबात नाही, त्या कारणामुळे घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. योजना सुरूच राहणार आहे. मोठ्या आशेनं आपण एकनाथराव शिंदे यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी सर्व लाडक्या बहिणींची या ठिकाणी अपेक्षासुद्धा होती, परंतु तसं त्या ठिकाणी झालेलं नाही आहे. तरी काही हरकत नाही, योजना आपली बंद होणार नाही आहे. परंतु आता त्यांनी सांगितलेलं आहे की निकष या ठिकाणी आम्ही एकदा चेक करणार आहोत, कारण की काही महिलांना पैसे मिळालेले आहेत, ते त्या निकषामध्ये बसत नाहीत असं त्यांनी एकंदरीत वरवर सांगितलेलं आहे. आता यामध्ये पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जो तुम्हाला सुद्धा पटणार आहे की त्या ठिकाणी सर्व पत्रकार उपस्थित होते आणि त्या पत्रकारांनी त्यांना नेमका प्रश्न व्यवस्थित विचारलेला नाही आहे असं मला वाटतं. तो नेमका प्रश्न असा असायला पाहिजे की आतापर्यंत ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, ज्या महिलांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे, तर अशा महिलांना पैसे कंटिन्यू मिळत राहतील की नाही. म्हणजे महत्त्वाचा विषय काय आहे की समजा काही महिलांना हा लाभ आतापर्यंत मिळालेला आहे, त्यांच्या अकाउंटमध्ये 7500 असतील किंवा मग ते काय रक्कम असेल ती रक्कम लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना मिळालेली आहे. आता निकष बदलतील म्हणजे मग आता ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यांचेसुद्धा निकष बदलतील का, यावर त्यांनी काहीही स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे. हा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि कुठल्या पत्रकारांनी सुद्धा त्यांना प्रश्न असा विचारलेला नाही आहे की मग ज्या महिलांना पैसे कंटिन्यू मिळालेले आहेत 2-3 महिने, तर त्या महिलांचं काय आहे, मग त्यांचे तुम्ही पुन्हा निकष बदलणार आहे का, म्हणजे मग त्यांना डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्ही कंपल्सरी करणार आहे का किंवा मग रेशन कार्ड कंपल्सरी करणार आहे का, असा सुद्धा प्रश्न त्या पत्रकार परिषदेमध्ये कुठल्या पत्रकारांनी त्यांना विचारलेला नाही आहे. त्या कारणामुळे त्या विषयावर अजून क्लिअरिटी आलेली नाही आहे. हा विषय तुम्ही समजून घ्या. पैसे येतील, तुमची योजना बंद होणार नाही, लाडकी बहीण योजना ही सुरू राहील, त्याबद्दल प्रश्न नाही. परंतु आता निकष बदलणार म्हणजे निकष आम्ही चेक करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकी आता निकष हे कोणाचे चेक करतात, नवीन जे काही अप्लाय करतील महिला किंवा ज्यांनी नवीन अप्लाय केलेला असेल त्यांचं काही आधार लिंक तिथं सीडिंग नसेल किंवा त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले नसतील त्यांचे निकष चेक करणार आहेत का ज्यांना नियमित पैसे मिळालेले आहेत 1, 2, 3 हप्त्याचे त्यांचे निकष चेक करणार आहेत. हा विषय या ठिकाणी गुलदस्त्यात असणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यावरती क्लिअरिटी देतील, क्लिअर त्या ठिकाणी सांगतील. ज्याप्रमाणे अपडेट येईल त्याप्रमाणे तुमच्यापर्यंतसुद्धा ही अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. आपल्या चॅनलवर आपण राजकीय, सामाजिक अभ्यास अशा काही घडामोडी ज्या असतात त्याबद्दल आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यासाठी तुम्हाला जर अशी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन या ठिकाणी प्रेस करून ठेवा. नवीन अपडेट जर आली लाडक्या बहीण योजनेची तर तुम्हाला लवकरात लवकर त्यांची अपडेट देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.